अरे देवा, अरे बाप रे, हे काय नक्की, हे काय असणार, काय आहे या व्हिडिओमध्ये, थंबनेल असा का आहे, हे सारे प्रश्न तुम्हाला पडले असतील. अरे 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 नका काळजी करू, सगळं व्यवस्थित सांगणार आहे मी तुम्हाला.
आता नाहीये.
थंबनेलवरती काय आहे आणि व्हिडिओमध्ये काय आहे, कारण तेच आहे. माझ्या घरासमोर चालू झालेलं आहे फाउंटेन, नैसर्गिक फाउंटेन नाही तर सरकारच्या चुकीच्यामुळे झालेलं, निर्माण झालेलं हे फाउंटेन आहे, जे की माझ्या कॉलनीतल्या लहान मुलांचं आज आकर्षण ठरलेलं आहे. सर्व मुलं बघून इतके आश्चर्यचकित झालेत आणि एन्जॉय करतायत. तर हे सर्व तुम्हाला पाहायचंय तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, स्किप नका करू, लाईक करा, शेअर करा, ओके, आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.
नमस्कार फ्रेंड, आली आहे घेऊन एक आगळा वेगळा विषय. मी माझ्या जीवनातल्या प्रत्येक ज्या घटना आहेत त्या तुमच्याशी शेअर करते. आणि जसं की मी लाईव्हला सारखीच म्हणते की लाईव्हला सारखा बॅकग्राऊंडमधनं आवाज कशाचा आहे, तो जे सी पीचा. आमच्या घरच्या समोरच्या रस्त्याचं काम किती दिवस झालं चालू आहे आणि त्या रस्त्याचं काम चालू आहे तर त्यासाठी खूप त्रास सहन करावा लागत आहे. गाडी पार्किंगचा त्रास होत आहे, येणाऱ्या जारा जाणाऱ्यांना खूपच त्रास होत आहे. आमच्या घरासमोर आमचे चेंबर आहेत तर खूपच त्रास होत आहे. तुम्हाला दाखवत आहे मी आता, बघा काय काय होते ते. <laughs>
अरे अरे दात तुटल रे, कशाला टाकतो त्याच्यावर?
जसं की पाहिलं आहे तुम्ही काय झालेलं आहे आणि मुलं किती एन्जॉय करतात, त्यांना एक वेगळंच काहीतरी वाटतंय. मुलांना एकदम एन्जॉय करतायत मुलं, मुलांना असं वाटतंय अरे वा एवढं पाणी कारंजासारखं कुठून येतंय. पण हे असे असतात गव्हर्नमेंटची कामं, कळालं का तुम्हाला? करतो करतो म्हणून आता ह्या गोष्टीला मला वाटते तीन महिने झाले आहेत रस्त्याची कामं, उलट सामान्य जनतेला त्या गोष्टीचा त्रासच होत आहे. असं वाटते लास्ट वेळेला तो रस्ता ना झाला असता तर बरा झाला असता. पहिले पूर्ण रस्ता फोडला गेला आणि पाईप टाकल्या गेले, चेंबर टाकल्या गेले, त्या गोष्टीचा त्रास सर्वांना, पार्किंगचा त्रास होत होता. कॉलनीत भांडणं होत होते, आमच्या घरासमोर गाडी का लावली, आमच्या घरासमोर का लावली, आम्ही कुठे लावायची. जोपर्यंत रस्त्याचं काम चालू आहे तोपर्यंत हे वाद चालतच राहणार आहे. आणि वाद राहिले बाजूला, मुलं किती छान एन्जॉय करतात ते बघा पहिले तुम्ही. परत एकदा दाखवते तुम्हाला, मुलं खूप छान एन्जॉय करत आहेत. नशीब आमच्या घरच्या समोरचं पाईप नाही तुटलेला आहे. आमच्या या साईडचा, लेफ्ट साईडचा, राईट साईडचा, दोन्ही घरावाल्यांचा पाण्याचा पाईप तुटलेला आहे. आणि आता पाणीवाल्याला फोन केलेला आहे, इथे इथे असे लिकेज झालेले आहे म्हणून, तो येईल, पाहूयात आपण काय करतो तो.
उगाच तमाशा करायला लागले, वरडावरडी करायला लागली इकडं. जायचे आपल्या आपल्या घरात.
काय झाले समृद्धी?
ते ना खोदत होते ना ते, तर ते पाईप तुटलाय, तर आता पाणी आलंय ना, मग पाणीमुळे ते फाउंटेन झालंय.
हम्म. मज्जा वाटते ना पण फाउंटेन बघायला.
पण ते होळीच्या वेळेस पाहिजे होतं, मग तर सगळं
छी, पण तुला माहिती आहे का ते पाणी किती घाण येते?
घाण नाही, स्वच्छ पाणी. आता ते माती माती टाकून झालं.
हा.
हम्म खरं मध्ये किती फाउंटेन, तिथं लाईट असते ना.
समर असला असता तर आता
हम्म, भिजला चाला असता.
<laughs> जा, तुला करायची आहे का आंघोळ? <laughs> व्हिडिओ बनवतीये. हाय म्हण सगळ्यांना.
जर ना खरं मध्ये होळीच्या वेळेस पाहिजे होता आणि एवढा मोठा पाहिजे होता, मस्त आंघोळच केले असते आम्ही. झाकला आता.
तू आतमध्ये हो, चल आतमध्ये हो समरे, आतमध्ये हो, चल आतमध्ये ये. चल आतमध्ये ये. काय झाले?
अगं काय झालं, ते फाउंटेन ते खोदत होते ना सगळ्यास, म्हणजे का ते काहीतरी कशासाठी तरी खोदत होते ना चेंबर वगैरेसाठी.
हम्म.
मग त्यांनी ना खोदता खोदताना ना पाईपच फोडून टाकला आणि मग ते पाईप असा फुटला ना, मग आता पाणी यायचा टाइम आहे, मग पाणी आलाय, मग पाणी आल्यामुळे ते जरा पाणी इतकं असं फाउंटेन सारखं झालं, इतकी मज्जा येईल.
अरे देवा, आपल्या घरासमोर फाउंटेन झाले म्हणजे आहे ना.
हा, लाईट लावली असते ना असं वाटलं असतं रिअलच फाउंटेन.
लावायचे का लाईट त्याच्यात?
खर होळीच्या वेळेस पाहिजे होता, म्हणजे ना कसं आंघोळ करता आली.
बरं त्याला सांगू होळीपर्यंत नीट नको करू. पण कमी पडत पाणी, कमी पडतं राणी, त्याच्यामुळे पाणी वाया चालले.
हा, त्यांच्या घरी आता पाणी नसणार ना, एकतर बाळ आहे त्यांच्या घरी.
हम्म. हा ना.
हा.
तू इलेक्शनला उभं राहते का? तू सामान्य जनतेचा एवढा विचार करते? हा हो, बे भरलं मी.
खालचं भरून घे.
तू तिथं.
आता समर समृद्धीला ओरडून मी आतमध्ये घेतलेलं आहे. आणि बघा, संध्याकाळी मी सगळे वरचे टेरिसवरचे कपडे आणलेले. मला लेट झाला होता टेरिसवरचे कपडे आणायला. मग समर समृद्धी म्हटले राहू दे मम्मी, आम्ही दोघं घड्या घालतो, कपडे जास्त होते, तोपर्यंत तू अंथरून टाक. आणि समर समृद्धीची आजी गावी असल्यामुळे आम्ही खालीच झोपतोय, कारण की घराकडे लक्ष राहावं म्हणून. वरी रूममध्ये नाही झोपत आहे, बेडरूममध्ये, आम्ही हॉलमध्येच झोपत आहे. आणि पाय हे माझे चिल्लू पिल्लू किती मस्त घड्या घालतात. मी मुद्दामून हा व्हिडिओ बनवलेला आहे, कारण की माझे मुलं आणि मुलगी किती, माझा मुलगा आणि मुलगी किती सुंदररित्या घड्या घालतात, तुम्ही स्वतः बघा. खूप सुंदर असे तुम्ही पण तुमच्या मुलांना अशी सवय लावली पाहिजे. असं नाही की घरातली सर्व कामं, पण थोडीफार कामाची सवय लागली पाहिजे, जेणेकरून आपल्यालाही मदत होईल आणि त्यांना पण ती गोष्ट चांगली आहे. स्वतः म्हणजे स्वतःची कामं स्वतः करायला त्यांना पण शिकवा.
स्वतःचं जेवण झालं की स्वतःचं ताट उचलून नेणे, या सगळ्या गोष्टी मुलांना शिकवणे फार गरजेचे आहे. तर बघा समर समृद्धी किती व्यवस्थितरित्या घड्या घालत आहेत. लक्ष देऊन हा व्हिडिओ पहा, किती सुंदररित्या बघा ना तुम्ही घड्या किती व्यवस्थित. समृद्धी तर ना अक्षरशः शर्टचे बटन लावून व्यवस्थित प्रॉपर शर्ट उलटा करून व्यवस्थित घडी घालते. समृद्धी खूप सुंदर असं कपाट पण आवरते आणि घड्या पण खूप सुंदर घालते. तर चला, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असाच नवीन व्हिडिओ घेऊन. श्री स्वामी समर्थ. बाय बाय सर्वांना. Good night, take care.